सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 14 फेब्रुवारी 2025 सकाळी 8:01 ते सकाळचे 9:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 12:18 ते रात्रीचा 1:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आज तुम्हाला यशाचा मार्ग सापडेल. आज तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. आर्थिक स्थिती चांगली राहील आणि आत्मविश्वास वाढेल. चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील. संपत्ती आणि प्रतिष्ठेत वाढ होईल आणि तुमच्या करिअरमध्ये एखादी चांगली बातमी मिळाल्याने तुम्ही आनंदी व्हाल. आज सर्व कामे वेळेवर झाली तर तुम्हाला नक्कीच बरे वाटेल. आज व्यावसायिक कार्यात नक्कीच सक्रिय व्हाल. व्यवसायाच्या कार्यपद्धतीत बदल घडवून आणल्यास उत्कृष्ट परिणाम मिळतील. व्यवसायाची माहिती फोन किंवा इंटरनेटद्वारे उपलब्ध होईल. आज ग्रहांची स्थिती निश्चितच अनुकूल आहे. व्यस्त असूनही तुम्ही मित्र आणि नातेवाईकांच्या संपर्कात राहाल. व्यवहारातील निर्णय तुमच्या बाजूने होतील. मालमत्तेशी संबंधित काही वाद असेल तर निर्णय तुमच्या बाजूने होईल. व्यवसायात तुमच्या योजना अंमलात आणल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला सर्वोत्तम परिणाम मिळतील. तुमचा संकल्प दृढ राहिल्यास तुम्हाला निश्चितच लाभ मिळेल. नियोजनात व्यस्त राहिल्याने रखडलेल्या कामांना गती मिळेल. काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांवर तोडगा निघेल. तुमच्या सध्याच्या व्यवसाय पद्धतींमध्ये निश्चितपणे बदल आणा आणि तुमचा संपर्क आणि विपणन संबंधित काम मजबूत करा. जर तुम्ही ऊर्जा लागू केली तर तुम्हाला नक्कीच चांगली बातमी मिळेल. चांगले यश मिळेल. नोकरीसाठी सुरू असलेले तुमचे प्रयत्न फलदायी ठरतील. तुमचे कामकाज चांगले राहिल्याने उच्च अधिकारी तुमच्या कामावर खुश राहतील. यावेळी तुम्ही तुमच्या कामात परिपूर्णता आणण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या बुद्धिमत्तेचे कौतुक होईल. कोणतेही मोठे काम करण्यापूर्वी, गुंतवणुकीपूर्वी तुमच्या अनुभवी आणि ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्या. तुम्हाला नक्कीच चांगले फायदे मिळतील. व्यवसायात सुधारणा होईल. नाही, तुम्हाला नोकरीच्या ऑफर मिळतील. एक छोटा प्रवास होऊ शकतो. धार्मिक बाबींमध्ये रस वाढेल, ज्यामुळे तुमचे वर्तन सकारात्मक होईल. उदरनिर्वाहाच्या क्षेत्रात धावपळ, प्रयत्नांचे सार्थक होईल. सरकारकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. मनातील भीती संपेल. तुमच्यात बोलण्याची आणि काहीतरी चांगले शिकण्याची इच्छा जागृत होईल. अनपेक्षित फायदेशीर परिस्थिती नक्कीच उद्भवतील. नवीन काम सुरू होईल. आज तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल.
वैवाहिक जीवनात आनंद राहील. पती पत्नीचे नाते घट्ट होईल. नात्यात तीव्रता राहील. आज विपरीत लिंगाचे लोक तुमच्याशी निश्चित मैत्री करतील. जे लोक लग्न करू शकत नाहीत त्यांनाही यश मिळेल. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. आज प्रवास होऊ शकतो. प्रवासातून लाभ मिळतील. घर आणि व्यवसायात बदल करण्याच्या योजना आखल्या जातील. अशक्य कामे शक्य होतील. चांगला आत्मविश्वास राहील. तुमच्या प्रयत्नांमुळे कामाच्या ठिकाणीही सुधारणा होईल. तुमच्या हितचिंतकांच्या सल्ल्याचे पालन केल्यास तुम्हाला चांगले फायदे मिळतील. आज तुम्हाला तुमच्या अनुभवाचा फायदा होईल. आज तुम्ही खूप आराम आणि शांतता अनुभवाल. युवकांना चांगले यश मिळेल. विद्यार्थ्यांचे मनोबल मजबूत राहील. त्यांनी केलेल्या मेहनतीनुसार त्यांना चांगले परिणाम मिळतील. मनाची इच्छा पूर्ण होईल. तुम्ही विविध कामांमध्ये व्यस्त असाल. जबाबदारी पार पाडताना पुढे विचार कराल. ते काम लवकर पूर्ण होईल. तुमच्या कामात समर्पण ठेवा. एकाग्रता ठेवल्यास यश नक्की मिळेल. कोणताही निर्णय घाईघाईने घ्या आणि शांत मनाने घ्या. निर्णय तुमच्या बाजूने असतील. कोणत्याही अज्ञात व्यक्तीवर पूर्ण विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमचा मूड नसेल तर तुमचे नुकसान होऊ शकते. आज वाहन आणि यंत्राची कामे काळजीपूर्वक करा. छोटे मोठे वाद टाळा. कुंभ महिलांसाठी दिवस चांगला आहे. शुभ, तो एक चांगला दिवस आहे. महिलांची आर्थिक स्थिती सुधारेल. मुलांबाबत तुम्हाला नक्कीच चांगली बातमी मिळेल. कुटुंबात काही समस्या आहेत तर त्या दूर होतील. त्याला काही अडचण असल्यास आज तुम्हाला न्यायालयीन प्रकरणांमध्येही यश मिळेल. नवीन, उत्तम नवीन घर रंगवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. तुमचे निर्णय महत्त्वाचे ठरतील. तुमचे निर्णय अचूक असतील. मीडिया आणि इंटरनेटच्या माध्यमातून तुम्हाला अनेक महत्त्वाची माहिती मिळेल. आजच्या काळात सकारात्मक बदल होत आहेत. त्याचा योग्य वापर करा. व्यवस्था सुधारण्याची गरज असेल. एक छोटीशी चूक सुद्धा मोठी समस्या निर्माण करू शकते. त्यामुळे चुका लक्षात घेऊन काम करा. स्वभावात भावनिकता राहील. एखाद्याच्या हसण्याने तुम्हाला समाधान मिळेल. परोपकाराची भावना राहील. अनुकूल परिणाम जाणवतील. आज चिंता आणि तणाव बऱ्याच प्रमाणात कमी होईल. जर तुम्ही तुमच्या मोठ्यांचे पालन केले तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील. तो दिवस खूप छान असेल. सकारात्मक दिवस असेल. चांगले परिणाम मिळतील. आर्थिक स्थिती सुधारेल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. कुंभ राशीच्या लोकांनी आज गायीची सेवा केल्यास कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय.
जर तुम्ही हरभरा डाळ, गूळ किंवा हिरव्या भाज्या किंवा हिरवे गवत गाईला खाऊ घातल्यास तुम्हाला निश्चितच भरपूर लाभ आणि मोठे यश मिळेल. यामुळे नशीब चमकेल. वटवृक्षावर कच्चे दूध जाळावे. सिद्धकीचा चतुर्मुखी दिवा लावून वटवृक्षाची प्रदक्षिणा केली तर नक्कीच संकटे येतील आणि दूर होतील. समस्या संपतील, नशीब चमकेल आणि आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.